येणं आणि लॉबीपर्यंत पोहोचणं हे बरोबर नाही आणि त्याच्यामुळे सुरक्षेचा प्रश्न या निमित्तानं निर्माण झाला.
नाही साहेब, नाना भाऊ, नाना भाऊ, पण दोन्ही सदस्यांनी दोन्ही सदस्यांनी एक अ, गांभीर्याने गेले दोन चार दिवस जे दोन्ही सदस्यांमध्ये ज्या पद्धतीने सुरू आहे ते सुद्धा vidhan bhavan सदस्यांना किती प्रमाण आहे? कारण की शेवटी अशा गोष्टी एकमेकांना टॉन्ट करणं, एकमेकांना हे करणं आणि त्यातनं मग कार्यकर्त्यांमध्ये.
बघा, मी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आम्ही निवडणुका असेल किंवा विधानसभेमध्ये आरोप प्रत्यारोप असेल, हे आखरी लोकशाहीमध्ये या पद्धतीची ह्या व्यवस्था असतात. पण सभागृहाच्या बाहेर निघाल्यानंतर आम्ही एकत्रित वागत होतो, ही परंपरा नेहमी राहिलेली आहे. पण आता अलीकडे हा जो प्रकार आपण पाहतोय हा प्रकार चुकीचा आहे आणि याला मुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती यांनी तातडीनं या सगळ्या प्रकरणाला थांबवलं पाहिजे. जी महाराष्ट्राची प्रथा आणि परंपरा जी आहे आणि उज्ज्वल परंपरा राहिलेली आहे, या परंपरेला ज्या पद्धतीनं छेद दिला जातो असेल ती गंभीर बाब आहे. मी सुद्धा विधानसभा अध्यक्ष होतो आणि मला या सगळ्या गोष्टीची माहिती आहे, पण या पद्धतीचं ही सगळी घटना झाली. या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.